नमस्कार मित्रांनो, मी Shrikrushna Aswar पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सोनबर्डी येथील सोनेश्वर महादेवाचे मंदिर. तर हे मंदिर कसे आहे, कोठे आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला आता येथील महादेव मंदिर कसे आहे ते आपण बघूया. सोनेश्वर महादेव मंदिर हे खानदेशातील जामनेर शहराच्या पश्चिम दिशेला सोनबर्डी नावाच्या एका शंकू आकाराच्या टेकडीवर स्थित आहे. पूर्वी या टेकडीवर जुने महादेव पिंडाचे स्थान होते, पण अलीकडेच या ठिकाणी सुंदर असे सोनेश्वर महादेवाचे मंदिर उभारण्यात आले असून या स्थळाला गीताई धाम असे नामकरण करण्यात आले आहे. तर चला हे मंदिर कसे आहे ते आपण बघूया. आता आपण मंदिराच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो आहे. येथे आपण गाडी पार्किंग करू आणि मंदिरावरती जाऊया. हे बघा, येथे मंदिराच्या पायथ्याशी खाली जलतरण तलाव आहे आणि समोर मंदिराकडे जाणाऱ्या पायऱ्या आहेत. चला या पायऱ्या चढून सोनेश्वर मंदिराकडे आपण जाऊया. हे बघा, येथे ह्या पायऱ्या आहेत. ह्या पायऱ्या आपल्याला उंच टेकडीवर असलेल्या सोनेश्वर महादेव मंदिरापर्यंत घेऊन जातात. या पायऱ्या चढून सोनेश्वर महादेव मंदिरापर्यंत आपल्याला जावे लागते. आणि विशेष म्हणजे या पायऱ्यावरून चढत असताना येथील डोंगर माथ्यावर असलेले सोनेश्वर महादेव मंदिर व त्याच्या आजूबाजूला असलेले झाडे झुडपे, हिरवळ लॉन व एकमेकात गुंफलेली लता वेलींनी सजलेले वृक्ष पाहून एक वेगळाच निसर्गमय आनंद या ठिकाणी आपल्याला मिळतो. या ठिकाणी पूर्वी बोळकी टेकडी व महादेवाची साधी पिंड होती, पण अलीकडेच या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी जलसंपदा मंत्री व जामनेर विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व करणारे लोकप्रिय आमदार माननीय गिरीश भाऊ महाजन यांच्या कल्पनेतून हा प्रकल्प साकारला आहे. या ठिकाणी सुंदर असे सोनेश्वर महादेवाचे मंदिर उभारण्यात आले असून या स्थळाला गीताई धाम असे नामकरण करण्यात आले आहे. या ठिकाणी उंबर, पिंपळ, पांढरुळी, पारिजातक व तुळस, हिरवी लॉन असे अनेक विविध प्रकारचे झाडांची लागवड केलेली असल्यामुळे या टेकडीवर अतिशय मनमोहक हिरवळ निर्माण झालेली आहे. त्यामुळे या परिसरातील हवामान अतिशय आल्हाददायक व आनंददायी वाटते. परिसरातील अनेक भाविक या ठिकाणी सोनेश्वर महादेवाच्या दर्शनाला येतात व येथील निसर्गाचा आनंद घेतात. तर बघा, आता आपण या संपूर्ण पायऱ्या चढून उंच टेकडीवर असलेल्या सोनेश्वर महादेव मंदिरापर्यंत येऊन पोहोचलो आहे. हे बघा, हे आहे सोनेश्वर महादेव मंदिर. हे बघा, येथे नंदी महाराजांचे लहानसे आकर्षक दिसणारे टुमदार मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये अतिशय सुंदर नंदी महाराज आहेत.
आणि नंदी महाराजांच्या समोर सोनेश्वर महादेवाचे मंदिर आहे. चला तर आता हे मंदिर कसे आहे ते आपण पाहूया. सोनेश्वर महादेव मंदिराच्या पायऱ्या चढून वर आल्यावरती मंदिराच्या द्वारासमोरच हे बघा, इथे खाली कासव आहे आणि समोर हे अतिशय सुंदर नक्षीदार मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार आहे. त्या प्रवेशद्वारावर गीता धाम असे लिहिलेले असून वरती सुंदर असे देवांगणाचे चित्र कोरलेले आहे. तर चला आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया. मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केल्यावर अतिशय सुंदर संपूर्णपणे पांढऱ्या व गुलाबी रंगाच्या संगमरवरी दगडामध्ये बांधलेले मंदिराचा भव्य दिव्य सभामंडप आपल्याला दिसतो आणि वरती सभामंडपाच्या छतावर विविध शिवकथेमधील प्रसंग कोरलेले आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता येथे संपूर्ण शिवकथेमधील शिवलीला दाखवलेले आहे. सभामंडपाच्या छतावर दाखवलेले हे प्रसंग या मंदिराचे मोठे आकर्षण आहे. आणि पुढे मंदिराच्या गर्भगृहाजवळ गेल्यावर प्रवेशद्वाराच्या डावीकडे गणपती तर उजवीकडे हनुमान यांच्या संगमरवरील दगडातील असलेल्या सुंदर मूर्त्या भिंतीतील छोट्या छोट्या मंदिरात बसवलेल्या आहेत. हे बघा, इथे हे गणपती आहे आणि गणपती समोर इकडे हनुमान जे आहेत आणि या दोघांच्या मध्ये हे बघा अतिशय भव्य दिव्य सोनेश्वर महादेव शिवपिंड आहे. तर चला आता आपण सोनेश्वर महादेवाचे दर्शन घेऊया. हे बघा, येथे गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावरती सोनेश्वर महादेव असे नाव आहे आणि समोर गर्भगृहात हे आहे अतिशय आकर्षक सोनेश्वर महादेवाचे शिवपिंड. सोनेश्वर महादेवाला नमस्कार करूया. हे गर्भगृह ही पांढऱ्या व गुलाबी रंगाच्या संगमरवरील दगडामध्येच बांधलेले असून गर्भगृहाच्या छतावर अतिशय सुंदर रंगबेरंगी डिझाईन केले आहे आणि गर्भगृहाच्या भिंतीवर पूर्वेकडे तोंड करून श्री गंगा मातेची मूर्ती आहे. अशा प्रकारे आपण अतिशय आकर्षक असलेले सोनेश्वर महादेवाचे दर्शन घेतले, संपूर्ण मंदिर बघितले. आता आपण मंदिराच्या बाहेरील निसर्गमय दृश्य पाहूया. या मंदिराच्या सभामंडपामधून बाहेर निघण्यासाठी उजव्या व डाव्या बाजूला दोन द्वार आहेत. तर या बाजूच्या द्वाराने आपण बाहेर निघूया. सोनेश्वर महादेव मंदिराच्या बाहेर निघाल्यावर मंदिर परिसरात असलेले विविध प्रकारचे रंगीबेरंगी फुलाचा बगीचा, वेगवेगळ्या प्रकारचे रंगीबेरंगी वनस्पती, फुलझाडे, झाडे व हिरवळ लॉन, सोनबर्डीच्या दक्षिण पायथ्याशी असलेला भव्य असा जलतरण तलाव, लहान मुलांना खेळण्यासाठी garden, indoor stadium, badminton court, amphitheatre, sonbardi शंकू आकाराच्या टेकडीला वळसा देण्यासाठी फिरणाऱ्या, जॉगिंग करणाऱ्या किंवा भाविक भक्तांना प्रदक्षिणा घालण्यासाठी 600 मीटरचा ट्रॅक, तसेच या टेकडीवरून संपूर्ण जामनेर शहर आपल्याला खाली दिसते. असा संपूर्ण निसर्गरम्य सभोवताल परिसर आपल्याला या मंदिरावरून खाली दिसतो.
तर असे अतिशय निसर्गरम्य सोनबर्डी हे स्थळ आपण पाहिले, ते तुम्हाला कसे वाटले त्याबद्दल लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.